नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी रूममध्ये येते. तिला एक ग्रीटिंग कार्ड सापडतं. त्या ग्रीटिंग कार्डवरती लिहिलेलं असतं हॅपी बर्थडे जीवा सर, आणि त्याच्या खाली ज्यांची नावं केवरून सुरू होतात असे सगळ्या एम्प्लॉईजची नावं लिहिलेली असतात. नंदिनी ते वाचते. नंदिनी म्हणते, अच्छा, म्हणजे सगळ्यांची नावं केवरून सुरू होतात म्हणून के आहे. हे तर जीवाच्या ऑफिस टीमने दिलेलं कार्ड आहे. म्हणजे जीवा म्हणत होते की त्यांचं एकतर्फी प्रेम होतं, म्हणजे ते खरंच असणार आहे. मग मी कशाला चिंता करायची आहे? म्हणजे जसं आई म्हणतात तसं सध्या तरी मी खांद्याच्या भूमिकेत आहे. शेवटी जे आपलं असतं ते आपल्याजवळ येतच. नंदिनी खुश असते. तर इथे रम्या विचार करते. रम्या म्हणते, आत्ता मामी किती महत्त्वाचं सांगून गेली, जे आपलं असतं ते आपल्याजवळ येतच. म्हणजे मी आता करेक्ट ट्रॅकवरती आहे. म्हणजे काव्या पार्थला काहीच रिस्पॉन्स देत नाहीये, याचा अर्थ पार्थसाठी रडण्याचा खांदा कोणी असेल तर तो मी आहे. म्हणजे पार्थ फक्त माझा आहे आणि तो माझाच राहील. पार्थ, शेवटी तुझी आणि माझीच जोडी राहील. रम्या खुश असते. आज ना उद्या पार्थ तिचाच होणार आहे म्हणून तिला आनंद होतो. तर इकडे पार्थ काव्या रिक्षामध्ये बसलेले असतात. पार्थ स्माईल करून तिच्याकडे बघत असतो. काव्या खेकसते आणि विचारते, काय आहे? हसायला काय झालंय? पार्थ म्हणतो, कुठे काय, काही नाही. दोघं घरी पोहोचतात. काव्या म्हणते, हे मुंबईचं ट्रॅफिक ना, किती वेळ लागला घरी पोहोचायला. पार्थ म्हणतो, मला तर कळलंच नाही घरी कसं पोहोचलो ते. तो स्माईल करत विचार करत असतो. काव्या विचारते, तुम्ही उतरणार आहात का? दोघं रिक्षातून खाली उतरतात. पार्थ काव्या दोघंही पैसे काढतात आणि रिक्षावाल्याला देत असतात. पार्थ म्हणतो, तुम्ही नका देऊ हो, मी आहे ना, मी पैसे देतो. काव्या म्हणते, काही गरज नाहीये, काव्या कधीच कोणाकडून उधार घेत नाही. माझे पैसे मीच देईन, तुम्हाला मान्य असेल तर ठीक, नाहीतर पुढच्या वेळेसपासून मी तुमच्यासोबत येणार नाही. पार्थ म्हणतो, ठीक आहे, मान्य, द्या द्या, तुम्ही पैसे देऊन टाका. काव्या पैसे देते आणि पुढे निघून जाते. पार्थ तिच्याकडे टक लावून बघत राहतो आणि स्माईल करत तिच्या मागे येतो. तर इकडे रम्या पार्थची आतमध्ये वाट बघत असते. रम्या म्हणते, इतका वेळ झालाय, पार्थ अजून आला कसं का नाही? ती पार्थला फोन लावून बघते. तिला दिसतं की काव्या तंत्रनात आतमध्ये येते आणि पार्थ तिच्याकडे स्माईल करत तिच्या मागून येतोय. रम्या त्याला थांबवते आणि त्याला विचारते, पार्थ एवढा वेळ तू हिच्यासोबत होतास का? तू काव्याला पिकअप करायला गेला होतास का? पार्थ म्हणतो, हो, मी त्यांनाच आणायला गेलो होतो. रम्या विचारते, पण कार तर माझ्याकडे होती ना? पार्थ म्हणतो, पिकअप करायला गाडी नाही, इच्छा लागते आणि माझ्याकडे इच्छा आहे, त्यामुळे मी सरळ गेलो आणि ह्यांना घेऊन आलो. रम्या विचारते, पण तुमचं सकाळी तर भांडण झालं होतं ना? पार्थ म्हणतो, रम्या तुझं लग्न नाही झालं ना, पण जेव्हा लग्न होईल ना तेव्हा तुला नक्कीच कळेल. अगं नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात. पार्थ आतमध्ये निघून जातो. रम्या इथे विचार करते. रम्या म्हणते, काय म्हणाला पार्थ, नवरा बायको? रम्याचं तोंड रडवेला झालेलं असतं.
तर थोड्या वेळाने रम्या आपल्या रूममध्ये येते आणि वसूला सगळं सांगते. वसू म्हणते, काय पार्थ म्हणाला की नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात? रम्या म्हणते, हो आई, हेच म्हणाला तो. आता हेच ऐकायचं बाकी राहिलं होतं ना. वसू म्हणते, मग दुसरी काय अपेक्षा करत होतीस तू त्याच्याकडून? आणि रम्या त्याचं बरोबर आहे, नवरा बायकोमध्ये भांडणं होतातच. रम्या म्हणते, आई कसले नवरा बायको, ती काव्या सतत चिडचिड करत असते, त्याच्या कुठल्याही गरजा ती पूर्ण करत नाही. अगं त्याची बाकीची कामं तर जाऊ दे, साधं त्याच्याकडे बघून स्माईलसुद्धा करत नाही. उलट पार्थसाठी मी सगळं करते आणि त्याच्यासाठी आयुष्यभर करायची तयारीसुद्धा आहे माझी. अगं एवढंच नाही, ऑफिसमधली कामंसुद्धा छान व्यवस्थित पार पाडते मी, तरी पण तो पार्थ त्या काव्याच्या मागे मागे जातोय. वसू म्हणते, अच्छा म्हणजे तू आता पार्थच्या ऑफिसला जायला लागलीस, चांगले कपडे घालायला लागलीस, त्याचं काम करायला लागलीस, म्हणून तुला हे असं सगळं वाटतंय का? तुला असं वाटायला लागलंय की पार्थ बिझनेस पार्टनरवरून तुला लाईफ पार्टनर करेल? रम्या कमाल करतेस हं तू. रम्या म्हणते, वा छान, किती छान सपोर्ट मिळतोय मला घरातून. काय बोलायचं बाकी ठेवायचंय मग? आई अगं तुझा प्रॉब्लेम काय आहे? त्या दिवशी स्थळ आलं होतं ते मी गमावलं म्हणून तू अजून नाराज आहेस का माझ्यावर? आई कधी कधी तू चांगला सपोर्ट करतेस मला आणि कधी कधी मलाच डिवसायला येतेस, त्यामुळे मला कळतच नाही तुझं नेमकं काय चालू आहे ते. वसू म्हणते, आणि मला कळत नाही की तुझं काय चालू आहे ते. आणि रम्या तू जे वागतेस ना ते तर अजिबात आवडत नाही, पण काय करणार, शेवटी पोटची पोरगी आहेस ना तू. तुझ्यासाठी माझा जीव तुटत असतो आणि या घरात तू एकटी पडू नये म्हणून मी तुझे नाही का नाटकं करते, प्लॅनिंग करते, ते सगळं बळजबरीने ऐकून घेत असते. आणि हो, मी तुझ्यावरती नाराज आहे रम्या. तुझ्या आयुष्यामध्ये चांगली संधी आली होती, या घरातून पार्थच्या विचारातून बाहेर पडायचं होतं आणि तूच स्वतःचं आयुष्याचं भलं करायचं होतं, पण नाही, तू तर ते केलंच नाहीस. तू हातची संधी गमावून टाकलीस. रम्या मला हेच कळत नाहीये की हे कधीपर्यंत चालणार आहे. पण रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, आज पार्थ काव्याला त्याची बायको म्हणतोय, पण उद्या जर का काव्या त्याला नवरा म्हणायला लागली ना, त्यावेळेस काय करशील ग तू? रम्या मोठ्याने वसूवरती खेकसते. रम्या म्हणते, आई बाद झालं. रम्या वसूवरती आवाज चढवते म्हणून वसूला राग येतो. वसू निघून जात असते. रम्या तिला थांबवते आणि रम्या म्हणते, आई सॉरी अगं, प्लीज मला समजून घे ना. अगं तसा बघायला गेलं ना तरी पार्थच्या आयुष्यामध्ये जोडीदाराची जागा आत्ता रिकामी आहे. मला मान्य आहे, नंदिनी जेव्हा होती तेव्हा माझ्यासाठी होप शून्य होते, पण अगं ती जागा भरता भरता नंदिनी अचानक दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये निघून गेली आणि त्या जागी आता काव्या आली आणि काव्याला त्याचे जोडीदार बनायचंच नाहीये ना, त्यामुळे आता नंदिनी नाही, काव्य नाही, फक्त आता रम्या आहे. पार्थ हा माझा होता आणि तो माझाच राहील.
वसू म्हणते, तू एक वेडी आणि तुझं ऐकून घेणारी मी दुसरी ठार वेडी. वसू निघून जाते. रम्या म्हणते, वेडेपणा हा काय असतो ना हे या घराने अजून बघितलेलंच नाहीये. प्रेमात पडलेल्या माणसाचा वेडेपणा काय थराला जाऊ शकतो ना हे आता रम्या दाखवेल. तर इकडे जीवा घरी येऊन फ्रेश होतो आणि तो समोरचं ग्रीटिंग कार्ड बघतो. नंदिनी पण तिथेच असते. जीवा म्हणतो, मी तुझं फोनमध्ये नाव सेव्ह केलंय ना चकाचक बाई, ते अगदी करेक्ट नाव आहे. तुला सगळं चकाचक ठेवलेलं आवडतं ना, पण तू सगळं आवरत असताना हे विसरतेस की माझ्या मला वस्तू वर खाली केलेल्या अजिबात आवडत नाही. अगं माझ्या वस्तूंना का हात लावतेस तू? काय गरज असते हात लावायची? काय शोधायचं असतं तुला? नंदिनी म्हणते, एक मिनिट तुम्ही शांत व्हा जरा. आणि कसं आहे ना, मला तुमच्या वस्तूंना हातच लावायचा नव्हता, आज माझा मूडच नव्हता आवरायचा. आणि तुम्हाला हे जे आवरलेले दिसतंय ना ते मी आवरलेलंच नाहीये. कल्पनाताईंनी हे सगळं आवरलंय. आईंनी त्यांना इथे पाठवलं होतं रूममध्ये. कल्पनाताई इथे आल्या, त्यांनी बेडशीट, उशांच्या खोळा वगैरे सगळं काढलं आणि धुवायला घेतलं. ते काढत असताना गादी खालून ते ग्रीटिंग कार्ड बाहेर पडलं. जीवा म्हणतो, अच्छा म्हणजे चकाचक बाईचा आत्मा आज कल्पनाताईमध्ये घुसला होता. नंदिनी म्हणते, एकतर मला कोणाच्या पर्सनल आयुष्यामध्ये शिरायची अजिबात हौस नाहीये, ते मला अजिबात आवडत नाही. तरीसुद्धा मी हे ग्रीटिंग कार्ड बघितलंय उघडून, खूप छान ग्रीटिंग कार्ड आहे, कोणीतरी तुम्हाला प्रेमाने दिले. जीवा म्हणतो, हो ना, वेडी आहेत ही सगळी लोकं. बघ ना, सगळ्यांची नावं के पासून सुरू होतात. मागच्या वर्षी माझा बर्थडे ऑफिसमध्ये सेलिब्रेट केला होता. दादाने मला सरप्राईज पार्टी दिली होती, तेव्हा सगळ्यांनी मिळून मला हे ग्रीटिंग कार्ड दिलं होतं. नंदिनी विचारते, ऑफिसमधले सगळे तुम्हाला खूप मिस करत असतील ना? तुम्ही त्यांना मिस नाही करत का ऑफिसला, ऑफिसच्या स्टाफला? म्हणजे तुमचं काम, तुमचा डेस्क, ऑफिसमधली सगळी मित्रमंडळी. जीवा, सगळ्यांची आठवण येत असेल ना तुम्हाला? जीवा विचार करत राहतो. त्याला ऑफिसची आठवण येते, ऑफिसला जावंसं वाटतं, पण पार्थच्या रागामुळे तो ऑफिसला काही जात नसतो. तर इकडे पार्थ खाली येऊन आईशी फोनवरती बोलत असतो. आई बाबा डिनर डेटला गेलेत म्हणून तो कौतुकाने त्या दोघांशी बोलत असतो. पार्थ आईशी फोनवर बोलून घेतो आणि रूममध्ये झोपायला जातो आणि तेवढ्यात तिथे तोंड बांधून दीपक येतो. दीपक हॉलमध्ये येऊन म्हणतो, आज मी माझं काम पूर्ण करणार, पकडला गेलो तरी चालेल, पण आज मी नंदिनीला कायमचं संपवणारच. दीपकने पाहिलेलं असतं की पार्थ त्या रूममध्ये गेलाय. दीपक ती रूम उघडण्याचा प्रयत्न करतो. त्याला वाटत असतं की नंदिनीचा नवरा पार्थ आहे. तर इकडे जीवा नंदिनी बोलत असतात. नंदिनी म्हणते, मला असं वाटतं की तुम्ही पुन्हा एकदा ऑफिस जॉईन करायला पाहिजे. जीवा म्हणतो, मी प्रयत्न करेन, विचार करेन. नंदिनी म्हणते, नाही, विचार नका करू, तुम्ही नक्की ऑफिस जॉईन कराच. कसं आहे ना, आपल्याकडे कितीही पैसे असले ना तरी माणसाने काम करत राहिलं पाहिजे. नंदिनी जीवाला आपल्या कामाबद्दल सांगत असते. तर इकडे पार्थ रूममध्ये येतो आणि तो काव्याकडे बघतो. काव्या जमिनीवरती अंथरूण टाकून बसलेली असते आणि ती हाताला क्रीम लावत असते. पार्थ विचारतो, हे जे काही तुम्ही हाताला क्रीम लावताय ते? काव्या म्हणते, नाईट क्रीम आहे ते.
पार्थ म्हणतो, हो हो हेच नाईट क्रीम, पण ते दिवसासुद्धा लावता येतं, मला माहिती आहे. पण मला हे सांगा, हे मुलंसुद्धा लावू शकतात का? काव्या विचारते, तुम्हाला लावायचं आहे का? पार्थ म्हणतो, हो, तुमच्यासारखं सुंदर दिसायचं असेल तर का नाही लावायचं? काव्या त्याला नाईट क्रीम देते आणि पार्थ ते नाईट क्रीम लावायला लागतो. काव्या म्हणते, हे क्रीम लावल्याने सौंदर्य वाढत नसतं, हे स्किन केअर क्रीम आहे. पार्थ म्हणतो, मला पण माझ्या स्किनची केअर करायची, वापरेन मी पण ही क्रीम. हवं असेल तर मी याचे रोज तुम्हाला पन्नास रुपये देत जाईल. काव्या विचारते, कसले पन्नास रुपये देणार आहात तुम्ही मला? पार्थ म्हणतो, ते नाही का मगाशी रिक्षातून उतरल्यावरती दोनशे रुपये झाले होते, तुम्ही शंभर रुपये दिले होते, तसंच मी सुद्धा कोणाची उधारी ठेवत नसतो, लगेच देऊन टाकेन मी तुम्हाला तुमचे पन्नास रुपये. काव्या पार्थला उशी मारते. पार्थ म्हणतो, अच्छा पिलो फाईट का? पिलो फाईट खेळायची का तुम्हाला? काव्याची वैतागते. काव्या म्हणते, गप्प बसा ना तुम्ही, का त्रास देताय मला? पार्थ म्हणतो, ठीक आहे, मी नाही तुम्हाला त्रास देत, वॉशरूमला जाऊन येतो. काव्या म्हणते, हे अनाऊन्स करायची काय गरज आहे, तुम्हाला जायचं तर जा ना. तर दीपक पार्थची रूम उघडण्याचा प्रयत्न करतो. पार्थची रूम काही उघडली जात नाही. तो खिडकीतून आतमध्ये डोकावून बघतो. पार्थ जमिनीवरती झोपलेल्या काव्याशी बोलत असतो आणि दीपकला वाटतं की तो नंदिनीशी बोलतोय. दीपक हे बघतो की पार्थ वॉशरूमला गेलाय. दीपक मनात विचार करतो. दीपक म्हणतो, मला नकार देऊन या इथे पार्थसोबत सुखाचा संसार करतेस का तू? पण आता नाही, गुड बाय नंदिनी, आता तू संपलीस. दीपक आतमध्ये येतो आणि उशी घेऊन काव्याचं तोंड दाबतो. काव्या मोठमोठ्याने किंचाळते. ती दीपकला लात मारते. दीपक खाली पडतो आणि काव्या मोठ्याने पार्थला आवाज देते. दीपक काव्याचं तोंड दाबतो आणि मनात विचार करतो. दीपक म्हणतो, ही तर काव्या आहे, मग नंदिनी गेली कुठे? काव्या दीपकच्या पोटात मारते आणि दीपक बाजूला पडतो. तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ दीपकला पकडायला जातो. दीपक बाहेर पळून जातो. पार्थ दीपकचा पाठलाग करतो आणि दीपकला हॉलमध्ये पकडतो. पार्थ मोठमोठ्याने दीपकला ओरडत असतो. दीपकला तो म्हणतो, कोण आहेस तू, तुला मी सोडणार नाही. त्याने दीपकला धरून ठेवलेलं असतं. हा सगळा गोंधळ ऐकून जीवा, नंदिनी तेही खाली येतात. दीपक पार्थला ढकलून देतो आणि पळून जातो. पार्थ, जीवा दीपकचा पाठलाग करतात. तर इकडे नंदिनी काव्याला विचारते, काव्या तू ठीक आहेस ना? काव्या म्हणते, नाही ताई, मला खूप भीती वाटते. तो कोण होता? अगं त्याने माझ्या तोंडावरती अशी उशी दाबली होती. नंदिनी म्हणते, जरा शांत हो, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. काव्या म्हणते, नाही ताई, मला सोडून कुठेच जाऊ नको, इथेच थांब, मला खूप भीती वाटते. नंदिनी काव्याशी बोलत असते आणि पार्थ धावत आतमध्ये येतो. पार्थ काव्याला विचारतो, तुम्ही ठीक आहात ना? काही झालं नाही ना तुम्हाला? नंदिनी म्हणते, ती ठीक आहे, पण त्या माणसाला पकडलं का? कोण होता तो? पार्थ म्हणतो, नाही, बाईकवरती बसून निघून गेला तो. काव्या विचारते, पळून गेला? आता काय करायचं आपण? जीवा पण आतमध्ये येतो. जीवा विचारतो, तो माणूस होता कोण आणि आपल्या घरात असं कसं शिरला तो? हे सिक्युरिटीवाले काय झोपा काढतात का? एकाला मी काढून टाकले कामावरून आताच.
काव्या घाबरलेली असते. काव्या म्हणते, ताई तो माणूस खूप विचित्र होता. त्याच्या एका हातात चाकू होता आणि दुसऱ्या हातामध्ये उशी. त्याने उशीने माझं तोंड दाबलं होतं. ताई असं वाटत होतं की माझा जीव जातो का काय. नंदिनी म्हणते, हे सगळं खूप भयानक आहे. तो माणूस असा कसा घरात घुसला? पार्थ म्हणतो, उद्याच पोलीस कंप्लेंट करतो मी. काव्या म्हणते, नको नको पार्थ, उद्या पोलीस कंप्लेंट वगैरे काही करू नका. पोलीस कंप्लेंट केली की चर्चा आली, चौकशी आली, मग घरातले सगळे मोठे लोक म्हणतील की काव्या तू घरातून बाहेर पडू नको, चोवीस तास घरातच राहा. पार्थ, मग चोवीस तास मी घरात अडकून पडेल. प्लीज पार्थ, पोलीस वगैरेच्या भानगडीत पडू नका आणि घरातल्या कुठल्याही मोठ्या माणसाला काही सांगू नका तुम्ही. भोरटा चोर असेल हो तो, घरात चोरी करायला शिरला असेल, त्याला मी समोर दिसले असेल आणि त्यामुळे त्याला प्रश्न पडला असेल आता काय करायचं, म्हणून मला मारून टाकण्याचा प्रयत्न केला असेल त्याने. जीवा मोठ्याने खेकसतो आणि म्हणतो, एक मिनिट हा, मरणाच्या गोष्टी करायची काही गरज नाहीये. नंदिनी म्हणते, काव्या शांत हो, असं काही होणार नाहीये. ते सगळे विचार करतात. पार्थ म्हणतो, जाऊ द्या आता रात्र खूप झाली आहे, जा तुम्ही रूममध्ये आणि झोपा. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या तुला भीती वाटत असेल तर माझ्यासोबत माझ्या रूममध्ये झोप, तुझी झोप होईल शांतपणे. पार्थ म्हणतो, बरोबर आहे काव्या, तुम्ही नंदिनीच्या रूममध्ये जा आणि जीवा तू माझ्या रूममध्ये ये. पार्थ काव्याला पुढे म्हणतो, काव्या नशीब तुम्ही पार्थ पार्थ म्हणून हाक मारली म्हणून अनर्थ तरी टळला. जा आता आराम करा, काळजी करू नका. नंदिनी काव्याला वर घेऊन जाते. काव्या जाताना सारखं जीवाकडे मागे वळून बघत असते. जीवा तिथेच थांबून तिच्या काळजीने बघत राहतो. आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रम्या नंदिनीला म्हणते, तू तुझ्या लहान बहिणीला खूप प्रोटेक्ट करतेस ना, पण आता तू बघच तुझ्या नाकावर टिचून तुझ्या लहान बहिणीचा नवरा कसा पळवून घेऊन जाते. नंदिनी म्हणते, रम्या मी नंदिनी आहे, नंदिनी बोलून दाखवत नाही तर करून दाखवते. तर इकडे जीवा आपल्या रूममध्ये येतो, तर काव्या तिथेच असते. काव्या त्या दोघांचा, नंदिनी जीवा यांचा फोटो बघत असते. काव्या जीवाला म्हणते, जीवा काल रात्री माझ्यासमोर आलेला जीवा खरा होता की या फोटोतला जीवा खरा आहे? माझी ताई तुझ्यासोबत खुश असते ना, आणि तू सुद्धा खुश असतो ना माझ्या ताईसोबत? जीवा म्हणतो, आमची खोली, आमचा फोटो, आमचा संसार, याचं काय करायचं ते मी बघून घेईन. आणि काव्या तू तुझा संसार सांभाळ. काव्याला शॉक बसतो.